पट मम्मीला मैदा चाळून दिला. माहिती नाही काय करणार. ह्याच्यात का मिक्स करतेस मैदा? केलेला ना आधीच.
कमी पडला बेटा तो.
म्हणजे असं हे पाणी पाणी पण नाही व्हायला पाहिजे ना.
नाही नाही, कडक.
चिक्कल.
पीठ कडक मळायचं असतं शंकरपाळीचं.
ह्याच्यात तूप होतं काय? सगळं तूप घेतलंस ग तुझं.
हो हो.
मैदा ह्या असं मस्त. आता मग ह्याला कट कधी करायचं?
ह्याला थोडं पीठला रेस्ट करायला ठेवायचं आहे त्याच्यानंतर.
ठीक आहे मग. तर आज माझी मम्मी बनवते शंकरपाळ्या, है ना?
हो, शंकरपाळी.
शंकरपाळी मला तर खूप आवडतात शंकरपाळ्या, पण शंकरपाळ्यापेक्षा जास्त मला चिवडा आवडतो. मी मम्मीला बोलत होतो मला चिवडा पाहिजे, पण मम्मीने चिवडा बनवायच्या जागी हे बनवलं, कारण की मम्मी बोलत होती पहिला गोड बनवायचं. ह्याच्यानंतर आम्ही चिवडा बनवणार.
दिवाळीचा पहिला फराळ गोडापासून सुरुवात करायची. गोड फराळ केला ना मग नंतर चकली चिवडा करूया. हं?
हां, मला चिवडा वगैरे लय आवडतं ग, असं आहे ना.
ठीक आहे ना? ते पण करणार आहे बेटा.
तर हे बघू शकता आता मम्मी पीठ मळते. पीठ आहे ना हे?
हो, शंकरपाळीचं पीठ मळते.
हे काय आहे? हे कशासोबत मळतेस तू? येल्लो येल्लो.
हे आपण ना, हे आहे ह्याच्यात तूप, दूध आणि साखर ह्याचं मिश्रण आहे हे. आता ह्याच्यात पीठ लागेल तसं घालायचं.
हे गरम करायचं तूप, दूध आणि हां ते काहीतरी.
हम्म.
पहिला दूधला आणि साखरला मिक्स करत जायचं, गरम होता, आणि जशी साखर मेल्ट होईल आणि दिसायची बंद होईल ना, तसंच गॅस बंद करून टाकायचं आणि नंतर टाकायचं ना तूप.
हम्म. हम्म हम्म. बरोबर.
खूप तूप टाकायचं आणि मगच आपले शंकरपाळी सॉफ्ट होईल, नाहीतर कडक होईल.
हो, बरोबर.
आणि मग ह्याला मिक्स करायचं असं.
खुसखुशीत शंकरपाळी करायची ना आपल्याला.
मग ह्याच्यावरती चाळून घ्यायचं मैदा आणि मग ह्याच्यासोबत मिळवायचं, हे ना.
हो, थोडासा मैदा आहे ना, थोडासा मैदा काढून चाळावा लागेल इथे.
बघ मी शिकलोय आता. नेक्स्ट इयर मीच बनवू का फराळ?
जरा ह्याच्यात मैदा चाळून दे ना मला प्लीज.
अजून चाळू?
हां हां, पटकन काढ. 2 वाटी मैदा टाक ह्याच्यामध्ये.
ठीक आहे. अशा प्रकारे मम्मीचं पीठ मळून झालेलं आहे आणि दिवाळी म्हणून मम्मीला एक्स्ट्रा कामं पडतात. मग मी पण माझ्याकडून जेवढे होईल तेवढी छोटी मोठी मदत मी मम्मीला करून देतो आहे. मग मम्मीला मी पाणी प्यायला दिल्यानंतर ती खूप थकलेली आणि थोडंसं खाली पीठ पडलेलं ते पण मी क्लीन करून दिलं मम्मीला. हॅलो फ्रेंड्स, माझं आलं आहे आता पार्सल. तर हे बघा, हे माझं पार्सल. लगेच अनबॉक्स करूया याला. अरे बापरे, पॅकेजिंग टाईट आहे. मीशोवरून मागवलं आहे. मला क्रॉक्स पाहिजे होते ना, म्हणून क्रॉक्स मागवलेत. तर आता हे घालून बघूया चांगलं आहे.
साईज आता बरोबर आली आहे का नाही ते चेक करा.
हा तेच तर.
तुला पाहिजे होता तो कलर आलाय का?
हा तो चालेल. हा आहे आहे परफेक्ट.
परफेक्ट आहे का? मोठे होतात अरे.
अरे पण आता एवढं तर होणारच ना.
ते मधलं बेटा कापून टाक ना कैचीने.
हा, ते मधलं काढ.
जा कैची आण.
तर मी घालतो. मला आवडली घरची क्वालिटी चांगली आहे ना, आहे मस्त. चप्पल घातलेली पण ही मम्मीला एकदम परफेक्ट फिट होते. हे बघा, एकदम मम्मीला परफेक्ट फिट होते ही. आता मम्मीच घेणार आहे चप्पल.
नाही नाही, मला नाही आवडत अशी.
तुला का नाही आवडत? उलटा अशी फॅशन आहे का?
कशी वाटते ती?
छान वाटते, मस्त वाटते ना?
तुला चांगली वाटते.
तर आता हे आहेत माझे new Crocs.
A for Smith.
A for Smith, इथे ए लिहिलंय
जॉक आता जॉक.
पण ए फॉर स्मिथ नाही, A for L.
A for alien.
A काय पण काय बोलते. आता आमचं हे शंकरपाळीचं पीठ वगैरे मळून झालेलं आहे, म्हणून आता मम्मी शंकरपाळ्या तळते आणि मग मी थोडंसं टेस्ट करायला घेतलं शंकरपाळ्याचं पीठ, जेव्हा मम्मीचं लक्ष नव्हतं. मग मी मम्मीला बोललो की मम्मी मी शंकरपाळीचं पीठ टेस्ट केलं आणि नंतर मम्मीने सांगितलं हे येड्या ते टेस्ट नाही करायचं, पोटात दुखतं वगैरे, म्हणून मी लगेच जाऊन ते थुकलं. नंतर इकडे मम्मीचे शंकरपाळ्या बनलेले आहेत, बघू शकतात की लेयर्स किती मस्त दिसत आहेत. नंतर थोडंसं मी पण कट करायला ट्राय केलं, पण ते चांगले कट नाही झाले. मी आता खिचडा खिचडा केला पूर्ण, है ना मम्मी?
तू गप्प बस आता, डोकं नको खराब करूस माझं.
फ्रेंड्स, मी थोडंसं हे.